हाय गाईज, चला तर आज आपण हे दिवसभरात शिवलेले ब्लाऊज आहेत. एकाच दिवसात मी एवढे ब्लाऊज शिवलेले आहेत. याची सगळी किंमत आणि डिझाईन वगैरे सगळं याच्यात तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही पाहू शकता आजचे हे सगळे आजच शिवलेले ब्लाऊज आहेत. हा आहे अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज, गोल गळा आहे, सिंपल आहे, याला लेस नॉट वगैरे काहीच नाही आहे आणि पुढून कटोरी आहे. अठ्ठावीस साईजचा आहे, सिंपल, एकदम पूर्णपणे सिंपल आहे, त्याला कसलंच काही नाही आहे. माप पण छोटं आहे आणि याची शिलाई मी घेतली आहे दीडशे रुपये फक्त. सिंपल याचे दीडशे रुपये, लेस वगैरे असलं तर मग थोडेफार वाढवून घेतो आपण, पण याचे फक्त दीडशेच रुपये घेतलेले आहे. याला नॉटसुद्धा नाही आहे. कस्टमरनी याला फक्त सिंपल सांगितलं होतं. आता आपण घेणार आहोत दुसरा ब्लाऊज. हा ब्लाऊज असं डिझायनर आहे, याला मण्या वगैरे स्टिच केलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याला नॉड लावलेली आहे, लटकन वगैरे सगळे व्यवस्थित बनवलेले आहे आणि बाही सिंपलच आहे, डबल डिझाईन केलेली आहे बाहेरून पण आणि गळ्याला सुद्धा, आणि त्याला सगळे प्रकारे मण्या स्टिच केलेले आहे आणि कटोरी आहे ब्लाऊज. हा ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे आणि याची शिलाई घेतलेली आहे मी तीनशे रुपये. याला फक्त मागून गळ्याला डिझाईन आहे, पण डिझाईन एवढी हेवी आहे ना ती, तर त्याला थोडे पैसे जास्त घेतले, कारण की वेळ पण थोडा भरपूर लागलेला आहे. प्रत्येक मण्या हातात स्टिच कराव्या लागतात, त्यासाठी त्याची शिलाई मी घेतलेली आहे तीनशे रुपये. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा शिलाई बरोबर आहे की कमी आहे. हा आहे अडतीस साईजचा ब्लाऊज आहे. हा एकदम सिंपल ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकता. मागून गोल गळा, गोल गळा आणि बाही स्लीव लावलेली आहे, सिंपलच आहे पूर्णपणे. आणि याची पण शिलाई मी दीडशे रुपये घेतलेली आहे, कारण की बाकीच्या जागी शिलाई खूप जास्त आहेत, पण आम आमच्या इथं शिलाई कमी आहे, कारण की मी घरातून शिवते ना, तर म्हणून मग शिलाई कमी घेतली आहे. बाया तेवढ्या शिलाई पण नाही देते आहे. आणि हा आहे बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, कटोरी आहे, तुम्ही पाहू शकता कटोरी ब्लाऊज आहे, सिंपलच आहे आणि मागून गोल गळा, गोल गळा आहे, सिंपल ब्लाऊज आहे, स्लीव वगैरे सगळं सिंपल आहे, काहीच नाही, नॉडलेस वगैरे काहीच खर्च नाही आहे याला. याला पण मी दीडशेच रुपये घेतलेले आहे. जर स्लीव नॉड असतं ना मग त्याला आपण वीस तीस रुपये एक्स्ट्रा, एकशे ऐंशी, एकशे नव्वद, ज्याप्रमाणे ते स्लीव वगैरे म्हणजे लेस वगैरे अटॅच करतो त्याप्रमाणे खर्च करतो.
आणि हा ब्लाऊज आहे अठ्ठावीस साईजचा आहे. आपण सिम्पलच आहे, फक्त याला लेस लावलेली आहे, गोल गळा. कस्टमरला जास्त हॅवी ब्लाऊज नाही आवडत म्हणून त्यांनी सिम्पलच सांगितले होते. आणि स्लीव पाहू शकता याची, लांब स्लीव आहे, मोठी स्लीव शिवलेली आहे त्यांनी. आणि लेस पाहू शकता याची. आणि पुढून कटोरी आहे, कटोरी ब्लाऊज आहे. अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे हा. या कस्टमरनी तीन ब्लाऊज टाकलेले आहेत. लांब स्लीव आहे आणि याची सिलाई घेतलेली मी एकशे ऐंशी, कारण की याला लेस पण आहे आणि बाई स्लीव पण थोडीशी लांब आहे म्हणून थोडंसं वेळ लागतं. जसं वेळ तसं खर्च राहत, पैशाची किंमत राहते. मग याची घेतली आहे मी एकशे ऐंशी रुपये फक्त. हा अजून दुसरा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज चौकोनी गळा, याला लेस वगैरे लावली नाही आहे, पण ते बाईची तयार केली आहे, पण त्यालासुद्धा वेळच लागतो. लेस का होईना पण वेळ तर लागतो, वेळ महत्त्व आहे. आणि बाई स्लीव लावली आहे त्याला, स्लीवची जी काठ राहते ना त्याचीच ती अटॅच केलेली आहे. जे डिझाईन चौकोनी गळा आहे एकदम, आणि एकदम छान असं लुक येतं याचं. अठ्ठावीसच साईज आहे, ही पण छोटी साईज आहे आणि कटोरीच आहे. तुम्ही पाहू शकता कटोरी वगैरे किती व्यवस्थित आलेली आहे, गळा वगैरे. आणि याची सिलाई मी घेतली आहे एकशे ऐंशी रुपये, कारण की मागं हे लेस वगैरे बनवताना थोडंसं वेळच लागतं, मेहनत तर खूप राहते त्याला, पण मग आता काय करावं. हा पण त्याच प्रकारे शिवलेला आहे, याला लांबाई आहे फक्त आणि चौकोनी गळा आहे. आणि हा साडीचाच लेस आहे, साडीचा लेस लावलेला आहे याला. दीडशे रुपये नाही, याची दोनशे रुपये सिलाई घेतलेली आहे, कारण की हा लेस पण लावायचा होता आणि त्याला लांबाई पण होती, त्यासाठी मग दीडशे दोनशे रुपये घेतलेले आहे. हा तीस साईजचा ब्लाऊज आहे, चौकोनीच गळा आहे सिंपल असा. आणि पुढून फोर टक्सचा ब्लाऊज आहे हा. फोर टक्स तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित फिनिशिंग वगैरे आली आहे त्याची. गळा वगैरे तुम्ही पाहू शकता आणि स्लीव थोडी लांब आहे. तर याची सिलाई मी घेतलेली आहे एकशे ऐंशी रुपये. तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे किती घेता तुम्ही, कारण की आमच्या इकडं सिलाई वगैरे थोडीशी कमीच म्हणताय, कारण की बाहेर गेल्यावर फक्त सिम्पलचीच अडीचशे रुपये घेतात, पण आमच्या इथं कमी आहे सिलाई. आणि अजून एक ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज कटोरी आहे, सिम्पलच आहे हा. थोडीशी वयस्कर बाहेर राहता मग त्यांना एवढं डिझाईन वगैरे नाही आवडत. मागून गोल गळा घेतलेला आहे गोल गळा आणि स्लीव हापच आहे, जास्त मोठी नाही, साडेचारची बाही आहे आणि गोल गळा कटोरीमध्ये शिवलेला आहे. हा अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे. या कस्टमरने तीन चार महिने झाले ब्लाऊज शिवून, पण ते काही घेऊनच जात नाही आहे. आणि आणि त्यांनी परत डबल काल टाकलं, ते आज मी रेडी केलं. हा ब्लाऊज काल त्यांनी टाकलं होतं, आज मी पूर्णपणे रेडी टाकलेलं. त्यांना अर्जंट लागत होतं आणि जे आधीचे ब्लाऊज आहेत ना ते त्यांनी तसेच ठेवलेले आहेत. गोल गळा आहे त्याचा. तर तुम्हाला कसे वाटले आजचे ब्लाऊज तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की टाईप करा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, मी दिवसभरात आठ ब्लाऊज शिवलेले आहेत. तुम्हाला होता का आठ ब्लाऊज? कारण की खूप मेहनत लागते ब्लाऊज शिवायला.